You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ahmednagar शहरात महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ पाठिंब्यासाठी समर्थन रॅली नगर शहरातून दिनांक 1 सप्टेंबर रोजी काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक माळेवाडा येथून नितेश राणे यांच्या उपस्थितीत रॅलीला सुरुवात करण्यात आली. तर यावेळी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
लाखोंची श्रद्धास्थान असलेले रामगिरी महाराजांना धमक्या दिल्या जात आहेत, धर्मगुरूंना धमक्या दिल्या जात आहेत. त्यांच्या समर्थनार्थ आज आपण या रस्त्यावर अहिल्यानगरच्या पुण्यनगरीमध्ये आपण मोर्चा काढलाय. सकल हिंदू शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र करून आपण हा मोर्चा काढतो. भावना आमच्या तीव्र आहे. हर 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 हर, अरे जय श्रीराम. तरी चालला. धर्मासाठी
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बांगलादेशमध्ये
छत्रपती संभाजी महाराज की जय.